भाजी काढत आहे मी. माझी सासू आणि मी कापसाच्या शेतामध्ये आम्ही दररोज शेताला जायचं. माझे मिस्टर शेताला ड्युटीला गेले की आम्ही शेताला जायचं गवताच्या निमित्तानं. आणि ही अशी तांदूळ कुंदराची भाजी काढायची. मोठं टोपलं भरून व्हायचं, दोन दोघीच्या दोन दोन वट्या. माझ्या सासऱ्यानी मग लेकीच्या इथं घेऊन जावा तांदूळ कुंदराची भाजी. ह्या लेकीला त्या लेकीला पाची लेकीला घेऊन जायची सासऱ्याने भाजी. कधी ह्या दोघीला कधी त्या दोघीला, ते सगळ्याला घेऊन जायची तांदूळ कुंदराची भाजी. मला रोज न्यायची सासून शेताला. आम्ही दोघीनं भाजी खुडायची, घेऊन यायची. किती झाली बघ, किती मस्त आली भाजी घरच्या घरी तांदूळ कुंदराची भाजी. झाली.
बी तर टाकलं नव्हतं, मग कसं काय
बी पडलं होतं.
पडलं होतं?
हां, गेल्या वर्षीचं बी.
हं, तू काढ दोन्ही हातानं.
चला इकडे राहील जराशी.
चेहरा घ्यायचा का मध्ये?
किती झाली बघ घरच्या घरी.
आणि ही मे तांदूळ कोंदरं मेथीची, ते पान खाली पडलं.
मेथीची नाही
हम्म.
आली नाही,
प्लेटीचा आकार मोठा आहे, मोठी प्लेट आहे ना.
एका टायमाची बस झाली ना आपल्याला.
बर.